तर घरामध्ये चालतं कुणाचं हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. म्हणजे आपल्या आईचं चालतं, बायकोचं चालतं असं वेगळा अर्थ घेऊ नका. आपल्या आईचं चालतं, आपल्या स्त्री शक्तीचं चालतं. ह्याचा धागा एवढ्यासाठी जोडायचा होता की आज 5 सप्टेंबर आहे, आज शिक्षक दिन आहे आणि आपल्या आयुष्यातला खरा गुरु, पहिला गुरु ही आपली आई असते. त्या मातृशक्तीचा सुद्धा आज आदर करण्याचा हा दिवस आहे, एवढंच मला आपल्याला या ठिकाणी सांगायचं होतं. मी फार मनोगत व्यक्त करणार नाही, कारण राहुल सोलापूरकर साहेबांचा केवळ आवाज ऐकण्यासाठी मी इथपर्यंत आलेलो आहे. मला दंडिमे साहेबांनी आग्रहानं सूचना केली की तू आलं पाहिजे. मी सांगितलं की मला यायला तर नक्की आवडेल आणि राहुल सोलापूरकर साहेब येत आहेत म्हटल्यावर माझं एक बालपणीचं स्वप्न पूर्ण होईल. कारण आपल्या सर्वांना माहिती आहे, माझे काका श्रीरामजी गोजमगुंडे हे आपल्या मराठवाड्याचे पहिले सिने अभिनेते आणि मी लहान असताना थरथराट हा चित्रपट येऊन गेला आणि थरथराट चित्रपटामधली ती गाजलेली भूमिका ऐकल्यानंतर, आता पाहिल्यानंतर म्हणता येणार नाही काही तांत्रिक कारणास्तव, मी त्यांना विचारायचो की हे कोण आहेत. मग आता ते त्या चेहरा त्याच्यामध्ये दिसलेला वेगळा आणि आत्ताचा त्यांचा पोशाख वेगळा असल्यामुळे एकदम मी तर नामोल्लेख केला नाही. पण मी माझ्या काकांना विचारायचो की हे नट कोण आहेत, मला ह्यांचा भेटायचं आहे, कारण त्यांचा आवाजच एवढा भारदस्त आणि मोहक आहे. तर ते मला सांगितलं, त्यांनी त्या काळात सांगितलं की हे राहुलजी सोलापूरकर आहेत आणि तुझी भेट कधीतरी घालेन. पण दुर्दैवानं काका वारले, माझी भेट होऊ शकली नाही. आज मात्र दंडिमे साहेब तुमच्यामुळं तो क्षण आला, मला त्यांना पाहता आलं आणि थोड्या वेळात त्यांना ऐकता सुद्धा येईल. कारण आजवर फक्त यूट्यूबवर त्यांची भाषणं मी ऐकत आलेलो आहे आणि छत्रपती शाहू महाराजांवरची तुमची वक्तव्य मी अनेकदा ऐकलेली आहेत रिपीट रिपीट. हे सुद्धा मला आजच्या निमित्तानं तुम्हाला सांगावंसं वाटतं. खरं तर खूप काही बोललं.